पाटील सर व आता ज्यांनी मनोगत व्यक्त केले ते आपले सुकुमार कांबळे सर. आज उमेदवारी अर्ज दाखल करत असताना परवा मी आवाहन केल्याप्रमाणे आज महाराष्ट्रामध्ये एक संदेश गेलेला आहे, एका शेतकऱ्याच्या मुलाला खासदार करण्यासाठी सांगली जिल्ह्यातली संपूर्ण महाविकास आघाडी एकत्र झालेली आहे. आज सर्व महाविकास आघाडीतील प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीमध्ये माझा अर्ज दाखल केलेला आहे. खरं तर सांगली जिल्ह्याला व सांगली शहराला कुस्तीची मोठी परंपरा आहे. हरिनाना पवार असतील, ज्योतिरामदादा सावर्डे असतील, हिंदकेसरी मारुती माने भाऊ, हिंदकेसरी गणपतरावजी आंधळकर माझे गुरु, ह्याच चौकामधून ज्यांनी कुस्तीची व राजकारणाची सुरुवात केली ते सांगली जिल्ह्याचे बिजली मल्ल म्हणून संपूर्ण भारतभर ज्यांची ओळख होती असे बिजली मल्ल संभाजीअप्पा पवार, हिंदकेसरी मारुती माने भाऊ, ह्या सर्व दोन प्रमुख पैलवानांनी ह्याच मारुती चौकातून कुस्तीची व राजकारणाची सुरुवात केली व एक 3 वेळा नाहीतर 4 वेळा आमदार झाले संभाजीअप्पा आणि हिंदकेसरी मारुती भाऊ आणि खासदार झाले. आणि ह्याच चौकातून आज माझ्या उमेदवारीचा अर्ज दाखल करून ह्या चौकातून माझी सुरुवात होतीये. आणि पुढची जनता जर बघितली तर आपला विजय हा निश्चित आहे, एवढंच मला आत्मविश्वास या निमित्तानं होतोय. की ज्या पद्धतीने पाठीमागे सांगितलेलं होतं, महाराष्ट्रामध्ये 4 तारखेला सगळ्यात पहिला निकाल साहेब सांगली जिल्ह्याचा असेल आणि महाविकास आघाडीचा उमेदवार विजयी घोषणा झाली म्हणून सांगली जिल्ह्याचा निकाल लागेल. आज या मारुती चौकातून सर्वांना मी एक वचन देतो, येणाऱ्या काळामध्ये सभा होतील. आज भरपूर ऊन झाले, भरपूर वेळ तुम्ही उन्हामध्ये रॅलीमध्ये सहभागी झालेला आहे. येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक लहान मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्व विकास काम करण्यासाठी मी सर्वांची वचनबद्ध आहे. सर्वजण इथं उपस्थित राहिलात त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही, सुमनताई तिकडे गाडीत बसलेले आहेत, त्यांच्याकडे जरा माईक द्यावा. त्यांचा पाय मुरगळलेला असल्यामुळे त्या उभ्या राहू शकत नाहीत, त्यांना माईक देऊ.
सांगली लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय चंद्रहार दादा पाटील यांचे अर्ज दाखल करण्याच्या निमित्ताने आयोजित मेळाव्यासाठी उपस्थित असणारे आमचे नेते आणि मार्गदर्शक आणि आमचे पक्षाचे प्रदेश अध्यक्ष माजी जलसंपदा मंत्री माननीय जयंत पाटील साहेब आणि सर्व पक्षाचे जिल्हा अध्यक्ष तालुक्याचे अध्यक्ष, आपण उपस्थित सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू आणि भगिनी, सांगली लोकसभा मतदार संघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून माननीय चंद्रहार दादा पाटील यांचे उमेदवार दिलेला आहे. काही वर्षापूर्वी या देशात जनतेला खोटं स्वप्न दाखवून जातीवादी शासन सत्तेवर आले आणि सत्तेवर आल्यापासून आपले खरे रूप जनतेला दाखवू लागले. शेतकरी आणि सर्वसामान्य जनतेला या शासनाच्या वारावर सोडलेले आहे. गेल्या 60 वर्षात जे घडलं नाही ते शासनाच्या काळात घडताना आपणाला पाहत आहोत. आपण शेतकरी बांधव आणि आपली मागणी मान्य करून घेण्यासाठी कायदेशीर मागणी आंदोलन करत असताना माझे शेतकरी बांधवांची हत्या केली जाते. देशाला अन्नधान्य पुरवणारे माझे शेतकरी बांधवाची केंद्र शासनाला कीव येत नाही, ही दुर्दैवी आहे. आज शेतीमालाला भाव नाही, गॅस, पेट्रोलला, डिझेलच्या भाव रोज वाढत आहे. अन्नधान्य, तेल, डाळी यांचे भाव दाम दुप्पट झाले आहे. जनतेने काय खायचं ही प्रश्न पडला आहे. त्यांना पक्षात फूट पडली, घराघरात फूट पडली, जाती धर्मात मध्ये भांडण लावण्याचे उद्योग त्यांनी केले. जनतेने त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत असे मला खात्री आहे. आपण आपले नेते माननीय जयंतराव पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करूया. आपण चंद्रहार दादा पाटील यांना प्रचंड मताने निवडून आणूया असे आवाहन करते आणि थांबते.
यानंतर महाराष्ट्राची मुलूक मैदानी तोफ आदरणीय संजयजी राऊत साहेब हे आपणाला संबोधित करणार आहेत. या अगोदर या ठिकाणी चंद्रहार पाटील साहेबांना यश कंस्ट्रक्शन यांच्या माध्यमातून योगेश शेलार पुणे यांच्याकडून 1 लाख रुपयाचा धनादेश या ठिकाणी त्यांना मदत म्हणून मिळालेला आहे. त्यांच्यासाठी टाळ्या वाजवून आपण स्वागत करूया. मी विनंती करतो राऊत साहेबांना, त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
महाविकास आघाडीचे नेते राष्ट्रवादी काँग्रेसचे जयंतराव पाटील, आमदार अरुणदादा लाड,
संजय राऊत बोलतायत.
आमदार सुमनताई पाटील,
हॅलो, संजय राऊत बोलतायत, प्रेम घ्या.
कांबळे सर, माझे सहकारी नितीन बामगुडे पाटील, सुमनताईंचं मी घेतलं ना, वहिनीचं नाव घेतलं, आणि ज्यांच्या उमेदवारी अर्जासाठी ही आपण भव्य अशी तप्त उन्हामध्ये मिरवणूक काढली ते महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील. मारुती चौकामध्ये आपण सगळे जमलेलो आहोत. बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य अश्वारूढ पुतळा आहे. उजव्या बाजूला प्रसिद्ध मंदिर आहे सांगलीचं. आणि मला खात्री आहे, जसं चंद्रहार पाटील यांनी सांगितलं की या चौकातून, या मारुती चौकातून अनेक अनेक पेलवानांनी कुस्ती बरोबर आपल्या राजकारणाचा डाव सुद्धा टाकला आणि यशस्वी झाला. त्याच मारुती चौकात महाविकास आघाडीचा पेलवान आज उभा आहे. मी सर्वप्रथम आभार मानतो जयंतराव पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे. मी आभार मानतो सांगलीतले काँग्रेसचे नेते आमदार विक्रम सावंत, विश्वजित कदम या सगळ्यांनी आज या आजच्या या आपल्या उमेदवारी अर्ज भरण्याच्या कार्यक्रमात सहभाग दाखवला. महाविकास आघाडी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक आहे, त्याच्यामुळे सांगलीमध्ये काही वेगळं घडेल हे तुम्ही डोक्यातून काढून टाका. महाराष्ट्रातल्या 48 जागा महाविकास आघाडीला जिंकायच्या आहेत. महाराष्ट्रातल्या 48 जागा महाविकास आघाडीला जिंकायच्या आहेत आणि त्याच्यामध्ये सांगली सुद्धा वरच्या क्रमांकावर आहे.
सांगली ही क्रांतिकारकांची भूमी आहे. मगाशी नितीन बांबुळे पाटील आपण सांगितलं की सांगलीमध्ये स्वातंत्र्य लढ्याची ठिणगी पडली. त्या काळात जेव्हा जेव्हा देश संकटात आला, देशाचं स्वातंत्र्य संकटात आलं, तेव्हा तेव्हा सांगलीनं या राष्ट्राच्या रक्षणासाठी, स्वातंत्र्यासाठी आपलं योगदान दिलेलं आहे. त्याच्यामध्ये मग वसंतराव दादा पाटील असतील, या भागातले किसनवीर असतील, क्रांतिसिंह नाना पाटील असतील, बापू लाड असतील, क्रांतीवीर नायकवाडी साहेब असतील, असे असंख्य क्रांतीवीर या मातीतून दिले. देशाशी बेईमानी करणारा विचार या मातीमध्ये कधी रुजला नाही. आता सुद्धा या देशाच्या दुसऱ्या स्वातंत्र्याचा लढा सुरू आहे. सांगलीच्या क्रांतिकारकांनी जे स्वातंत्र्य मिळवलं ते स्वातंत्र्य धोक्यात आहे. काही लोक हे स्वातंत्र्य खतम करू इच्छित आहेत. अशा वेळेला या सांगलीला मागे राहता येणार नाही आणि म्हणून ही क्रांतीची मशाल सांगलीमध्ये पेटलेली आहे आणि ती मशाल आपल्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या. अब की बार, अब की बार हे मोदी बीजी नहीं चलेगा. ही ईस्ट इंडिया कंपनी आहे. ही मोदी आणि गुजरात लॉबी म्हणजे ईस्ट इंडिया कंपनी आहे, त्यांना आपल्याला घालवायचं आहे आणि सुरुवात आपल्याला त्या क्रांतीची सांगलीतून करायची आहे. त्या तडीपारीची नोटीस आधी सांगलीत त्या भाजपचा जो खासदार आहे ना त्याला, आज ही जनता त्या भाजपच्या खासदाराला तडीपारीची नोटीस आताच देते आहे. Get out. त्या करोनाच्या काळामध्ये आम्ही एक घोषणा द्यायला लावली, go corona go, go corona go. आता आपल्याला घोषणा द्यायची आहे, go Modi go, go Modi go, आणि टाळ्या वाजवायच्या. हा, नक्कीच ही आपण जबाबदारी घ्यायची आहे. मीच बोलणार, दुसरं कोण बोलणार? अरे ईडी बीडी सगळं जाईल नंतर, काय काळजी करू नका तुम्ही. त्या ईडीच्या बापाला मी घाबरत नाही. चला, असे किती आले किती गेले. हा शिवसेनेचा पठ्ठ्या आहे, लक्षात घ्या.
तेव्हा आपल्याला या सांगलीमध्ये ही लढाई जिंकायची आहे. काही लोक प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत करू इच्छित आहेत त्या मोदीला इकडे, त्यांची काळजी करायची नाही. जनता त्यांचा काय करायचं ते करेल, पण आम्हाला खात्री आहे ही लढाई एकास एकच होईल आणि त्या कुस्तीमध्ये आपला पेलवान विजयी होईल. काँग्रेस आपल्या बरोबर आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आपल्या बरोबर आहे, समाजवादी पक्ष पार्टी आपल्या बरोबर आहे, कम्युनिस्ट पक्ष आपल्या बरोबर आहे, शेतकरी कामगार पक्ष आपल्या बरोबर आहे, आप पक्ष आपल्या बरोबर आहे आणि इतके सगळे पक्ष आपल्या बरोबर आहेत आणि जनता ही ताकद आमच्या बरोबर आहे. आता या तप्त उन्हात आपण फार काळ चालताय, उभे राहताय, मी आपला फार वेळ घेणार नाही. येऊन इथंच राहायचंय मला येऊन पुढले 15 दिवस. तेव्हा आपण सगळ्यांनी आजपासून कामाला लागायचं आहे. जयंतराव बोलतील, त्यांना सांगलीची जास्त माहिती आहे, ते तज्ञ आहेत. पण हा शेतकऱ्याचा मुलगा, हा शेतकऱ्याचा मुलगा पार्लमेंटला जाईल, दिल्लीत जाईल आणि सांगलीतल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती आवाज उठवेल, लक्षात घ्या, संघर्ष करेल, कारण त्याच्या हातामध्ये शिवसेनेची मशाल आहे आणि मशाल कधी विझणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी माननीय जयंतराव पाटील साहेबांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करा.
आपल्या सर्वांचे लाडके.